जय माता दी देवी भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत माता दुर्गेच्या दुसऱ्या स्वरूपाबद्दल, माता ब्रह्मचारिणी. हा द्वितीय अवतार तप, संयम आणि अखंड भक्तीचं प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी या स्वरूपाची पूजा केली जाते. मातेच्या आराधनेनं साधकाला प्रचंड शक्ती, दृढ संकल्प आणि आयुष्यातील संघर्षांना तोंड देण्याची क्षमता प्राप्त होते. माता ब्रह्मचारिणी या दुर्गा मातेच्या 9 रूपांपैकी दुसरं स्वरूप आहे. ब्रह्म म्हणजे तपस्या, ज्ञान आणि अध्यात्म, तर चारिणी म्हणजे त्याचं आचरण करणारी. हा अवतार म्हणजे स्वतःचं आयुष्य कठोर साधना आणि त्यागाला समर्पित करणारी तपस्विनी. माता सतीचा पुनर्जन्म म्हणून या स्वरूपाची ओळख करून दिली जाते. सतीनं आपली अखंड भक्ती आणि प्रखर तपश्चर्येनं भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त केलं होतं. कथेनुसार सती राजा दक्षाची कन्या होती. त्यांचा विवाह भगवान शिवांशी झालं होतं. सतीनं आपल्या पतीवर अपरंपार प्रेम केलं आणि आयुष्य समर्पित केलं. पण जेव्हा राजा दक्षानं भगवान शिवांचा अपमान केला आणि आपल्या यज्ञाला त्यांना बोलावलं नाही, तेव्हा अपमान सहन न होताच सतीनं अग्निकुंडात स्वतःचा देह अर्पण केला. हा प्रसंग अत्यंत वेदनादायी असून त्यातून आत्मसन्मान, समर्पण आणि निस्वार्थ प्रेमाचा आदर्श समोर येतो. सतीच्या या बलिदानानं संपूर्ण सृष्टीत असंतुलन निर्माण झालं आणि भगवान शिव गहन शोकात बुडाले. सतीच्या आत्मबलिदानानंतर त्यांचा पुनर्जन्म हिमालय राज आणि राणी मैना यांच्या घरी झाला. या जन्मात त्या पार्वती म्हणून ओळखल्या गेल्या. पर्वताची कन्या. पार्वतीचं जन्मलक्षण स्पष्ट होतं. त्यांचं आयुष्य भगवान शिवांशी पुन्हा मिलन साधण्यासाठी होतं. हा जन्म म्हणजे सतीच्या अपूर्ण राहिलेल्या प्रवासाची पूर्णता होती. अनेक वर्ष फळे फुले खाल्ल्यानंतर माता ब्रह्मचारिणीनं हळूहळू सर्व प्रकारचं अन्न आणि अगदी जलसुद्धा त्यागलं. त्या केवळ वायू आणि सूर्याच्या किरणांवरच जीवन व्यतीत करू लागल्या. त्यांची तपश्चर्या इतकी कठोर झाली की त्या पूर्णपणे निसर्गाच्या तत्वांवर अवलंबून राहिल्या. या प्रचंड त्यागानं आणि साधनेनं संपूर्ण ब्रह्मांड हादरलं. देव, ऋषीमुनी आणि साधक यांनाही त्यांच्या तपशक्तीचं आश्चर्य वाटलं.
अगदी देवताही त्यांच्याकडे आशीर्वादासाठी येऊ लागले. भगवान शंकर सुद्धा या अखंड तपश्चर्येनं प्रभावित झाले. मातेच्या या तपस्वी जीवनातून एक महान संदेश मिळतो. जीवनातील कोणतंही लक्ष्य प्राप्त करण्यासाठी तप, त्याग, समर्पण आणि धैर्य आवश्यक आहे. मार्ग कितीही कठीण असो, जर खरी श्रद्धा आणि अखंड साधना असेल तर यश नक्की मिळतं. त्यांचं जीवन आपल्याला शिकवतं की कोणताही असंभव वाटणारा कार्य धैर्य आणि साधनेसह केल्यास शक्य होतो. माता ब्रह्मचारिणीचं रूप अत्यंत शांत आणि सौम्य आहे. त्यांच्या एका हातात जपमाळा तर दुसऱ्या हातात कमंडल आहे. ही दोन्ही वस्तू त्यांच्या तप, साधना आणि शुद्धतेचं प्रतीक मानल्या जातात. साधी पांढरी वस्त्र त्यांच्या त्यागी आणि पवित्र स्वभावाचं द्योतक आहेत. जपमाळा सांगते की साधना हेच खऱ्या जीवनाचं मार्गदर्शन आहे, तर कमंडल जीवनदायी पवित्रतेचं चिन्ह आहे. मातेची पूजा करणाऱ्याला संयम, धैर्य आणि आत्मविश्वास प्राप्त होतो. जीवनातील कठीण प्रसंगांना सामोरे जाण्याची ताकद मिळते. नवरात्रीचा दुसरा दिवस त्यांच्या उपासनेला समर्पित आहे. या दिवशी साधक आपलं मन, शरीर शुद्ध करून त्यांच्या प्रतिमेसमोर ध्यान धरीत असतो. त्यांना पांढरे फूल, अक्षता, धूपदीप आणि नैवेद्य अर्पण केलं जातं. पांढरा रंग हा त्यांना अतिशय प्रिय असून पवित्रता आणि साधनेचं प्रतीक मानला जातो. मातेच्या आराधनेनं भक्तांना मानसिक शांती मिळते, आत्मसंयम वाढतो आणि आयुष्यातील यशासाठी आवश्यक धैर्य जागृत होतं. त्या शिकवतात की कितीही कठीण परिश्रम असले तरी आपल्या ध्येयापासून कधीही विचलित होता कामा नये. माता ब्रह्मचारिणी तप, संयम आणि त्यागाचं जिवंत उदाहरण आहेत. त्यांची कथा सांगते की आयुष्यातील कोणतंही मोठं ध्येय आत्मअनुशासन आणि साधनाशिवाय साध्य होत नाही. त्यांच्या पूजाविधीबद्दल बोलायचं झालं तर नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी विशेष पूजन केलं जातं, परंतु भक्त कोणत्याही दिवशी त्यांची आराधना करू शकतात. पूजा करण्यापूर्वी स्थान आणि मन शरीर शुद्ध करावं. प्रतिमा किंवा चित्र स्थापून ध्यान करत खालील मंत्राचा जप करावा. दधाना करपद्माभ्याम क्षकमाला कमंडलू देवी प्रसीद मय्यन्यत ब्रह्मचारिण्यनुत्तमा.
या मंत्रजपानं साधकाला मानसिक शांती, धैर्य आणि संयम प्राप्त होतो. मा ब्रह्मचारिणीच्या पूजेत पांढऱ्या फुलांचा विशेष उपयोग केला जातो. पूजा संपल्यावर भक्त आपल्या जीवनात शांती, संयम आणि धैर्य मिळावे अशी प्रार्थना करतात. त्यांच्या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळतं की कोणतंही ध्येय तप, समर्पण आणि सातत्याशिवाय पूर्ण होत नाही. ते आपल्याला दाखवतात की कठीण प्रसंगातही धैर्य आणि साहसानं पुढे गेलं तर यश नक्की मिळतं. मातेचं जीवन सांगतं की साधना आणि संयम यांना आयुष्यात अनन्यसाधारण महत्त्व आहे. कठीण प्रसंग आले तरी आपला आत्मविश्वास कधीही डळमळू देऊ नये. सतत प्रयत्नशील राहणं हाच यशाचा मार्ग आहे. त्यांच्या आराधनेतून आपल्याला अनुशासन, आत्मबल आणि समर्पण मिळतं, जे आपल्याला कोणत्याही संकटावर मात करण्यास मदत करतं. मा ब्रह्मचारिणीची पूजा भक्ताला अनेक आध्यात्मिक आणि मानसिक लाभ देते. त्यांचं ध्यान केल्याने मन स्थिर होतं, चिंता आणि भीती दूर होतात आणि जीवनातील अडचणींचा सामना करणे सोपं होतं. त्यांच्या साधनेतून भक्तामध्ये आत्मसंयम आणि धैर्याचा विकास होतो. अशा धैर्यामुळे कठीण परिस्थितीत सुद्धा योग्य निर्णय घेण्याची क्षमता मिळते. मातेच्या आराधनेनं आत्मबल आणि आत्मविश्वास वाढतो. एकदा आत्मविश्वास मजबूत झाला की माणूस जीवनातील कोणतीही आव्हानं सहज पार करू शकतो. त्यांचं तपस्वी जीवन आपल्याला शिकवतं की संकटं टाळता येत नाहीत, पण ध्येयापासून न भटकता सातत्याने पुढे जात राहिलो तर यश नक्कीच मिळतं. मा ब्रह्मचारिणी सांगतात की साधना आणि तपस्या ही केवळ बाह्यकृती नाही, तर ती एक आंतरिक यात्रा आहे. ही यात्रा आपल्याला आपल्या आतल्या शक्ती ओळखायला शिकवते आणि त्या योग्य दिशेनं वापरण्यास प्रेरित करते. मित्रांनो, या अद्भुत कथेतून आपण शिकलो, धैर्य, तप, आत्मसंयम आणि समर्पण हेच जीवन यशस्वी करण्याचे खरे आधारस्तंभ आहेत. जर आपण मातेच्या मार्गावर चालत त्यांची आराधना केली तर कोणतीही अडचण आपल्याला रोखू शकत नाही. आजची ही कथा इथे संपते. जर तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल तर तो आपल्या कुटुंबीय आणि मित्रांशी नक्की शेअर करा, जेणेकरून तेही मातेच्या या अद्भुत महिमेनं प्रेरित होतील. जर कथन करताना आमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर माता भगवती आमच्या त्या त्रुटी क्षमा करो. जय मा ब्रह्मचारिणी. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील भागात आपण देवी दुर्गेच्या आणखी एका स्वरूपाची कथा जाणून घेऊ. तोपर्यंत जय माता दी.